शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करा, ओला दुष्काळ जाहीर करा, यासोबतच दिव्यांग मेंढपाळ बांधवांच्या मागण्या घेऊन सोमवारी प्रहार संस्थापक बच्चू कडू यांनी नागपूरच्या दिशेने एल्गार मोर्चाला सुरुवात केली. यावेळी ट्रॅक्टरचे बच्चू कडू यांनी पूजन करून सकाळी शेकडो शेतकऱ्यांसह नागपूरच्या दिशेने निघाले. मोर्चात रस्त्याने अनेक शेतकरी, मेंढपाळ, दिव्यांग बांधव सहभागी झाले. या दरम्यान प्रहार पदाधिकाऱ्यांनी मोर्चा दरम्यान आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज या महाएल्गार मोर्चाला बेलोरा त्यांच्या गावातून सुरुवात होत आहे.
हो.
आपण गावाचे उपसरपंच म्हणून आपली काय भूमिका आहे आणि काय बोलणार आहे?
मी अतुल सिंगन, बेलोरा याच गावचे उपसरपंच आहे आम्ही आणि आम्ही सर्व शेतकरी आहे. आता आम्ही सर्व शेतकरी सोबत घेऊन इथून कमसे कम 250 ते 300 ट्रॅक्टर इथं जमा झालेले आहे. पूर्ण तालुक्यातून लोक इथं आलेले आहे. आता सर्व शेतकरी आम्ही ट्रॅक्टरनं हा मोर्चा घेऊन समोर निघणार आहे. आता अगोदर वर्धा, त्याच्यानंतर नागपूर. उपराजधानीची अशी तशी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जोपर्यंत सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही.
आयोजन केलेलं आहे. आजपासून ट्रॅक्टर रॅली सुरू झालेली आहे. कशा पद्धतीने नियोजन राहणार, काय सांगणार?
Amravati जिल्ह्यातून प्रत्येक गावातून आपणहूनच लोक जमा होत आहे. कोणी ट्रॅक्टरने, कोणी टू व्हीलरने, कोणी रेल्वेने आणि स्वतःच पैसे वर्गणी गोळा करून हे बच्चू भाऊला साथ देण्याकरता, शेतकऱ्यांचं आंदोलन सफल करण्याकरता आपापल्या परीनं जसं जमेल तसं लोक निघत आहे. आज या यावली या ठिकाणी या गावातून 4 ते 5 ट्रॅक्टर आता निघणार आहे. बच्चू आता बेलोराहून निघालेले आहे. त्यांच्या मागं एक 100 ते 150 ट्रॅक्टर स्वतः आता आहे. इथून आम्ही मोजदीला जाऊ. मोजदीला तिथे जेवणाची, चहा पाण्याची, नाश्त्याची व्यवस्था आहे. तिथून रात्री वर्धेला मुक्काम आहे आणि वर्धेवरून पुन्हा सकाळी आम्ही पूर्ण रॅली, पूर्ण हा मोर्चा अग्रेसर होणार आहे, नागपूरकडे कूच करणार आहे. कारण बच्चूभाऊंना जे उपोषणादरम्यान मागील 6 महिन्यापासून बच्चूभाऊ शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करण्यासाठी, शेतकऱ्यांना शेतीमालाला भाव देण्यासाठी जे आंदोलन करत आहे, गांधीजीच्या मार्गानं, उपोषणाच्या मार्गानं, यांनी जे सरकारने जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन, एकही आश्वासन त्यांनी पाळलं नाही आणि शेतकऱ्याच्या बाजूने एकही निर्णय त्यांनी आजपर्यंत घेतला नाही. एकीकडे शेती पूर्ण खरडून निघाली, अतिवृष्टी झाली, सोयाबीन वाया गेलं आणि शेतीमालाला भाव नाही, अशा या खोटारड्या सरकारच्या निषेधार्थ पूर्ण Amravati जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून हजारो शेतकरी उद्या 28 तारखेला नागपूरला जमा होणार आहे. आणि जोपर्यंत शेतकऱ्यांचे संपूर्ण प्रश्न सुटणार नाही आणि लेखी स्वरूपाचे आश्वासन मुख्यमंत्री देणार नाही, कर्जमुक्ती करणार नाही आणि शेतीमालाला रास्त भाव देण्याची जी हमी देणार नाही, तोपर्यंत हे आंदोलन अविरत चालू राहील.
उद्याचं नियोजन म्हणजे आम्ही सगळं शेतकरी लेकरं म्हणून आणि शेतकरी म्हणून आम्ही तिथं जाणार आहोत.
नियोजन हे आता शेतकऱ्यांनी स्वतःच केलं आहे, कारण हे स्वयंस्फूर्तीची लढाई आहे, शेतकऱ्याची लढाई आहे. इथं काही कोणाला आमंत्रणाचं काम नाही आहे, कारण शेतकऱ्याची परिस्थिती पाहता हे त्या नियोजन म्हटल्यापेक्षा स्वयं शेतकरी स्वयंस्फूर्तीनं पेटून उठलाय आणि तो स्वतःहूनच तिथे उद्याच्या मोर्चात सामील होणार.
अंदाजे किती लोक राहतील मोर्चात, काय सांगाल?
आज संख्या सांगणं कठीण आहे, पण एक विराट जे सरकारने अपेक्षित केलं नाही त्याच्यापेक्षा जास्त लोक राहते.
केव्हापर्यंत हा मोर्चा चालणार काय?
शेतकरी सरकार आहे गेंड्याच्या कातडीचं, पण या शेतकऱ्याच्या विराट मोर्चासमोर आणि एल्गारासमोर मला वाटतंय का सरकार जास्त वेळ टिकू शकणार नाही.